सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 19वा, समास 8वा. या 8व्या समासाचं नाव आहे उपाधी लक्षण निरूपण. उपाधी लक्षण निरूपण. या जगात असे आढळते की एखाद्या माणसाला एखादी गोष्ट सहजच येते, तर एखाद्या माणसाला तीच गोष्ट अभ्यासाने, सरावाने प्राप्त करून घ्यावी लागते. लोकसंग्रहाचे असेच आहे. एखाद्या व्यक्तीला स्वाभाविकपणे उपाधी सांभाळता येते, तर एखाद्याला ती सांभाळता येत नाही. ज्याला उपाधी सांभाळता येत नाही त्याने उगीचच व्याप वाढवण्याच्या भानगडीत पडू नये. जर त्याने व्याप वाढवला तर तो स्वतः कष्टी होतो, म्हणजे दुःखी होतो. जगात कोणाचा अधिकार काय आहे ते सांगता येत नाही. प्रपंचात राहून उदासीनपणे आणि अलिप्तपणाने वागणारे लोक दिसून येतात. क्वचित एखादा असा भारी माणूस आढळतो की त्याच्या अंगी महंताची सर्व लक्षणे अगदी सहजच असतात. उपाधी म्हटली की काही बरे वाईट त्यामध्ये असायचे. उपाधी म्हटलं त्या दोन्ही गोष्टी असतात, बरे वाईट दोन्ही गोष्टी असतात. हे ओळखून आपण वागले पाहिजे. लोकांमध्ये जसा परमार्थ जागवावा तसा तो जागतो, पण या सर्व खटपटींमध्ये आपण आपल्या अंतरात्म्याचे अनुसंधान चुकू देऊ नये. आपली निश्चळ स्थिती आपण विवेकाने सांभाळावी. जगामधील सारे संबंध ऋणानुबंधावर अवलंबून असतात, म्हणून संयोग वियोगाचा म्हणजे विरह मिलनाचा मनावर परिणाम होऊ देऊ नये. काही काळ व्याप करावा आणि काही काळ एकांतात राहावे. अशा प्रकारे वागले तर अनुसंधान राहून समाधान मिळेल. म्हणून समर्थ माऊली म्हणतात की समाधान हीच जगातील एकमेव सर्वोत्तम वस्तू आहे. देशोदेशी हिंडले तर कितीतरी चांगली माणसे नजरेस पडतात. त्यांचे चांगुलपण स्वाभाविक असते. काहींना त्यासाठी अभ्यास करावा लागतो. ज्या महंताला जुळवून घेता येत नाही त्याने लोकसंग्रह करू नये. लोकसंग्रह करण्याची कला काही अंशी अंगची असते, अभिजात असते, म्हणजे उपजत असते. प्रपंचात राहूनही काही माणसे अशी आढळतात की त्यांची वृत्ती नेहमीच प्रपंचात काही माणसे अशी आढळतात की त्यांची वृत्ती नेहमीच उदासीन, उदासीन म्हणजे अलिप्त असते. सुखाने किंवा दुःखाने त्यांचे समाधान डळमळत नाही, भंग होत नाही, कारण त्यांचा स्वभाव संयमी असतो. जेवढे आवश्यक आहे तेवढे ते बोलतात आणि नेहमी संयमानेच वागतात. त्यांची बोलण्याची तऱ्हाच अशी असते की त्यांचे बोलणे सर्वांना पटते. एखादा माणूस असा आढळतो की त्याच्या अंगी तालाचे ज्ञान अगदी सहज असते. एखाद्याच्या अंगी रागाचे ज्ञान आपोआप प्रगट होते. तर एखाद्या माणसाला नीती आणि न्याय यांची लक्षणे कोणीही न सांगता सहज ध्यानात येतात. एखादा असा पराक्रमी माणूस नजरेस पडतो की त्याच्यावर सगळे नेहमीच खुश असतात. त्याच्यावर असणारे जनतेचे प्रेम सदा सर्वदा अगदी ताजे असते. एखादे वेळी चुकून मोठे भांडार आढळते. अशी भव्य व्यक्ती दृष्टीस पडते की तिला पाहिल्याबरोबर महंताची किंवा नेत्याची सारी लक्षणे त्या व्यक्तीच्या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येतात. अशा पुरुषाच्या अंगी आश्चर्य वाटावे अशी विलक्षण गुणग्राहकता दिसून येते. म्हणजे गुण आत्मसात करण्याची त्यांची शक्ती पाहून मोठा चमत्कार वाटतो. त्यांचे बोलणे व वागणे नेमके आणि अनुभवाचे असते. आपल्या अवगुणांना, दुर्गुणांना गुण मानणे हा मनुष्याच्या अंगी असलेल्या सर्व अवगुणांमध्ये फार मोठा अवगुण आहे.
समर्थ अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतात. सर्वसामान्य माणूस अशाच वृत्तीचे असतात. काय सांगतात समर्थ? आपल्या अवगुणांना, दुर्गुणांना गुण मानणे हा मनुष्याच्या अंगी असलेल्या सर्व अवगुणांमध्ये फार मोठा अवगुण आहे. इतकेच नाही तर हे मोठे पाप आहे. आपल्या दुर्गुणांना दुर्गुण न मानता ते गुण मानणे हे मोठे पाप आहे आणि यामुळे माणसाला करंटे पण चुकत नाही. एखाद्या माणसाचे तेजच असे असते की तो कोणतेही काम धडाक्याने करून टाकतो आणि तेच काम दुसऱ्याने कितीही काळजीपूर्वक केले तरी त्याला ते करता येत नाही. धडाक्याने काम करणाऱ्या माणसाला आत एक आणि बाहेर एक, लबाडी, व्यत्यय वगैरे अडचणी त्याच्या कामाच्या आड येत नाही. जी गोष्ट एखाद्या माणसाला अभ्यास करूनही येत नाही, सराव करूनही येत नाही, ती गोष्ट दुसऱ्या माणसाला सहज साध्य होते. समर्थ म्हणतात, भगवंताचा हा अगाध महिमा आहे, त्याचा पत्ता लागत नाही. एखादा मनुष्य जर मोठे राजकारण चुकला तर त्यामुळे सगळे लोक अडचणींनी वेढले जातात. राजकारण दोन प्रकारचं आहे, प्रपंचातलं वेगळं आणि परमार्थातलं वेगळं. समर्थ माऊली ज्या अर्थी राजकारण सांगतात त्या अर्थी ते प्रपंचातलं नसून परमार्थातलं आहे. म्हणून ते म्हणतात की जर एखादा मनुष्य राजकारण चुकला तर त्यामुळे सगळे लोक अडचणीत येतात. अशा अनेक चुका घडल्या तर सगळीकडे फजिती होते. राजकारणी माणसाने सहसा चूक करू नये. त्याच्याजवळ पुष्कळ उपाय असतात, पण जर तो चुकला तर त्या उपायाचा देखील अपाय होतो. आपले काय चुकले ते स्वतःला कधीच कळत नाही. ज्या माणसाबरोबर राजकारण चालू असते त्याचे मन काही केल्या वळत नाही आणि म्हणून तो आपल्या म्हणण्याला मान्यता देत नाही. अशा परिस्थितीत दोन्ही बाजूचा अभिमान खवळलेला असतो. तो काही केल्या कमी होत नाही. याचा परिणाम राजकारण नासून जाते. दोन्ही बाजूची जनता नाराज होऊन विस्कळीत होते. लोकांची मने भंगून जातात. इतके होऊन पुन्हा आपले राजकारण कुठे चुकले आहे तेही कळत नाही.
म्हणून विवेक करून विवेकाने पूर्वयोजना न आखता जर लोकसमुदाय जगवला तर तो सांभाळता येत नाही. तेथे राजकारण आणि नेतेपणा घसरतच जातात. प्रथमपासूनच दूरदृष्टी वापरून विवेकाने ज्या मर्यादा घालायला हव्या होत्या त्या न घातल्या कारणाने असा प्रसंग येतो. म्हणून चतुर माणसाने राजकारण करावे. व्याप आवरायचे सामर्थ्य नसेल तर व्याप निर्माणच करू नये. उपाधी म्हटली की काही अनुकूल तर काही प्रतिकूल असायचेच. लोकांमध्ये आपण जागृती उत्पन्न करून ती टिकवायची असते. एखादा माणूस अगदीच काहीतरी असतो, तो कलाहीन आणि कर्तृत्वहीन असतो. म्हणजे अशा माणसाजवळ कोणतीच कला नसते, त्याचे कोणतेच कर्तृत्व नसते. त्याचे सगळे करणे, त्याच्या प्रत्येक कृती म्हणजे बावळटपणाच्या असतात. आपल्या कामात तो अनेक घोटाळ्यांचे जाळेच निर्माण करून ठेवतो आणि ते त्याने स्वतः निर्माण केलेले जाळे त्याला स्वतःलाच उकलता येत नाही. त्या जाळ्यातून त्याला बाहेर पडता येत नाही. कोणतं जाळं? अनेक घोटाळ्यांच्या जाळ्यातून अशा माणसाला बाहेरच पडता येत नाही. दुसऱ्याला त्यातले काही कळत नाही आणि संशयामुळे कल्पना मात्र उगीचच मनात थैमान घालते. त्याच्या अंतरंगातील त्या गुप्त कल्पना इतर कोणाला कळत नाही. दुसरा कोणी त्यांना आवर घालू शकत नाही. ज्याचे त्याने आपल्या बुद्धीला घट्ट करून तिला स्थिर करून मनात उसळणाऱ्या कल्पनांना आवर घातला पाहिजे. हे प्रत्येकजण स्वतःच करू शकतो. आपल्या कल्पनांना इतर लोकांना आवर घालता येणार नाही, येतही नाही. म्हणून आपण स्वतःच आपल्या मनात उसळणाऱ्या कल्पनांना आवर घातला पाहिजे. ज्या मनुष्याला मोठ्या कामांची उपाधी आवरता येत नाही त्याने मोठी कामे अंगावर घेऊन उपाधी वाढवू नये. त्याने मनाला स्वस्थ करून, शांत करून समाधानात आणि आनंदात राहावे. एखादे काम कसे तरी घाईघाईने करून पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर आपणच कष्टी म्हणजे दुःखी होतो.
अशा रीतीने कसेतरी काम करणे चांगले नाही. समजा एखाद्या माणसाच्या कार्याने लोकांना फार कष्ट झाले, दुःख झाले आणि तो माणूस स्वतः गांजून गेला, तर मग उगीचच कार्याची गडबड धडपड कशाने केली असेच म्हणावे लागते. असो, उपाधी म्हटली की तिचे काम हे असेच असते. तिच्यात काही चांगले तर काही उणे हे असायचेच. हे सगळे समजून वागणे हे केव्हाही चांगले. जनतेपाशी श्रद्धा किंवा निष्ठा काही नसते. जनतेवर श्रद्धा नसते की निष्ठाही नसते. आपणच ती निर्माण करून जागृत ठेवावी लागते. नुसती श्रद्धा निष्ठा निर्माण करून चालणार नाही, तर ती जनतेमध्ये निर्माण करून जागृत ठेवावी लागते. शेवटी कोणाची फजिती होणार नाही याची काळजी घ्यावी. राजकारण काय किंवा समाजकारण काय, हा सारा चंचल अंतरात्म्याचाच प्रांत आहे. निश्चळ परब्रह्मात सर्व काही शांत आहे. जे परब्रह्म निश्चळ आहे, स्थिर आहे, त्यामध्ये सर्व काही शांत आहे. आपण विवेकाने तेथे पोहोचून विश्रांती घ्यावी. खरं पाहिलं तर वास्तविक आपले मूळचे स्वरूप उपाधिरहित आहे. आपल्या मूळ स्वरूपाला कोणतीही उपाधी नाही. उपाधींची आपण पर्वा करू नये. आपण उपाधींची पर्वा करू नये. काही वेळ व्याप तर काही वेळ शांत अशा रीतीने आपल्या जीवनातला वेळ घालवावा. चंचलामध्ये घडणारे सगळे अंतरात्म्यापर्यंत जाते. निर्गुणाशी परब्रह्माशी त्याचा काहीच संबंध नाही. चंचलामध्ये अनेक प्रकारचे धोके असतात. निर्मळ आणि निश्चळ परब्रह्म हे एकच शुद्ध विश्रांतीचे स्थळ आहे. म्हणून श्री संत सेना महाराज म्हणतात, जाऊ देवाची या गावा, देव देई न विसावा, देई न विसावा, देव देई न विसावा. निर्मळ आणि निश्चळ हे परब्रह्म जे आहे तेच आपल्याला विश्रांतीचे स्थान आहे, विश्रांतीचे स्थान आहे, विसाव्याचे स्थान आहे. दुर्लभ असणारा अशी दुर्लभ असणारी अशी परब्रह्मस्थिती म्हणजे ब्राह्मी स्थिती विवेकाच्या जोरावर आपण सांभाळावी. ब्राह्मी स्थिती म्हणजे काय, परब्रह्मस्थिती म्हणजे काय, याचं भगवान श्रीकृष्णाने दुसऱ्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ब्राह्मी स्थिती काय आहे, ती कशी आपण प्राप्त करायची, त्याचा आपल्याला मार्गदर्शन मिळेल. वास्तविक समर्थ सांगतात, वास्तविक आपण मूळ आत्मस्वरूप आहोत. आपल्याला मुळातच कोणतीही उपाधी नाही. मग आपल्या भोवती उपाधी निर्माण झाली का, झाली कोणामुळे झाली, कशामुळे झाली? स्वामी सांगतात, आपल्या भोवती जमणारी माणसे, आपले नातेवाईक, इष्टमित्र, सगळे सोयरे हे सगळे ऋणानुबंधाने येतात. कर्माचीही काहीतरी देवघेव असते. मागील अनेक जन्मातल्या कर्माची ही देवघेव असते. म्हणून नातेवाईक, इष्टमित्र, सगळे सोयरे आपल्या जवळ येतात. म्हणून ती देवघेव संपली की मग आपल्याला हे सर्वजण सोडून जातात. जोपर्यंत देवघेव आहे, आपल्यामध्ये ऋणानुबंध आहेत नातेवाईकांचे, सगळ्या सोयऱ्यांचे, इष्टमित्रांचे, तोपर्यंत ते आपल्या जवळ राहतात. आणि ती देवघेव संपली की हे सर्वजण आपल्याला सोडून जातात. म्हणून आल्या गेल्याची क्षिती नाही. क्षिती म्हणजे पर्वा नाही. आल्या गेल्याची पर्वा नाही. आपली वृत्ती अशा प्रकारे होणे अत्यावश्यक आहे. म्हणजे आपण आपली वृत्ती अशी बनवली पाहिजे की आपल्याजवळ आले आणि आपल्यापासून लांब गेले तरी आपण त्याची तमा बाळगायची नाही, त्याची पर्वा करायची नाही. जो या उपाधीला खऱ्या अर्थाने कंटाळतो तो उपाधीला बाजूला सारतो आणि मग तो अत्यंत निवांत व शांत होऊन बसतो. ज्याच्याजवळ कोणतीही उपाधी नाही असा माणूस शांत असतो, निवांत असतो, समाधानी असतो. जी उपाधी आपल्याला आवरता येत नाही तिची गडबड हवीच कशाला? काही वेळ उपाधीची गडबड असावी आणि काही वेळ अगदी उपाधी नसावी. अशा रीतीने आपण आपल्या आयुष्यातला काळ कंठीत जावा. त्यामुळे आपल्याला विश्रांती घेण्यासाठी वेळ मिळतो.
जगातील उपाधी आपल्यासाठी काही अडून राहत नाही. मनाच्या समाधाना इतकी गोष्ट, श्रेष्ठ गोष्ट या जगात अन्य दुसरी कोणतीच नाही. म्हणून मानवाने पुन्हा पुन्हा हे लक्षात घ्यावे. थोडा वेळ, काही काळ उपाधीत राहावे आणि काही काळ विश्रांतीसाठी उपाधीतून बाहेर यावे. मानवदेह पुन्हा पुन्हा प्राप्त होत नाही. सर्व साधू संत महात्मे आपल्याला ही गोष्ट सांगत असतात, वारंवार पुन्हा पुन्हा सांगतात, मानवदेह पुन्हा पुन्हा प्राप्त होत नाही. म्हणून आपण आपले समाधान साधावे. उपाधिरहित होऊन आपण आपले समाधान साधावे आणि नुसते साधावे नाही, प्राप्त करावे नाही, तर ते टिकवून ठेवावे. अशा रीतीने श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 19व्या दशकातील उपाधिलक्षण नावाचा 8वा समास पूर्ण झाला. आपण आज या ठिकाणी याचा पूर्ण करू.